श्री स्वामी समर्थ. श्रावणातील प्रत्येक सोमवारी आपल्याला अन्नपूर्णा मातेला एक गोष्ट वाहायची आहे. ही गोष्ट केल्याने आपली जन्माची दरिद्री नष्ट होते, भरभरून पैसा घरात येतो. अन्नपूर्णा माता ही साक्षात माता पार्वतीचे रूप आहे. एक ताम्हण घेऊन त्यात अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे व त्याला पहिले पंचामृताने आणि जलाने अभिषेक घालून घ्यायचा. त्यानंतर मूर्ती ही स्वच्छ कपड्याने पुसायची आहे आणि त्या मूर्तीवर तांदूळ वाहायचे आहे. जसे आपण कुंकुमार्चन करतो तसेच आपल्याला तांदळाचे अर्चन करायचे आहे. देवीच्या खांद्यापर्यंत तांदूळ येईपर्यंत आपल्याला हे करायचे आहे. नंतर 1 रुपयाचे नाणे घेऊन ते आपल्याला देवीपुढे तांदळात ठेवायचे आहे. असे संपूर्ण दिवसभर व रात्रभर आपल्याला देवीला तांदळामध्येच ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी 1 रुपयाचे नाणे लाल कप बांधून ते आपल्याला आपल्या पॉकेटमध्ये ठेवायचे आहे आणि काही तांदूळ हे आपल्याला आपल्या धान्यात ठेवायचे आहे आणि बाकी उरलेले पक्ष्यांना द्यायचे आहे. श्री स्वामी समर्थ.